Gunhegari Vasana या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ही थरारक घटना पाहिल्यानंतर तुम्ही सुद्धा कौतुक कराल. आज कुठलीही मर्डर किंवा खून या प्रकारची ही घटना नाही. जर तुमची वासना ही चांगली असेल तर तुमच्यासोबत नक्कीच हे चांगलंच घडतं. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता या घटनेमध्ये या शेतकऱ्याची जमीन जवळपास मांगरूर जवळ होती आणि तो शेतकरी जो होता तो गोविंदपूरवरून आपल्या शेती शेतामध्ये आला होता. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की आता सर्वत्र पावसा पाऊस पडत आहे, कुठे कुठे पाऊस अजून पडलेला नाही, कुठे कुठे पाऊस पडत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी शेतीसाठी लगबग करत आहेत. कोण कोण पेरणी करत आहे, कोण कोळपणी करत आहे, कोण काही अजून करत आहे. त्यामुळे जो हा शेतकरी होता तो आपल्या शेतामध्ये गेला होता. आता शेतातील काम आटोपल्यानंतर हा शेतकरी घराकडे निघाला. आता शेतीतील शेतातील जे काम होतं ते पूर्ण झाल्यानंतर हा शेतकरी घराकडे निघाला. परंतु त्याला पुढे माहीत नव्हतं की आपला काळ बनून येणार आहे. परंतु त्याचबरोबर काळ आला होता पण वेळ नाही, ही जी म्हण आहे ते इथे प्रत्यक्षात घडलेली आहे. कारण की या घटनेमध्ये ड्रायव्हरने अक्षरशः ते शेतकऱ्याला कसं वाचवलेलं आहे पहा. तर घराकडे निघालेला शेतकरी, परंतु वाटेतच दबा धरून बसलेला तो वाघ. त्या शेतकऱ्याला माहीत नव्हतं की आपला काळ बनून तो वाघ आलेला आहे, परंतु ड्रायव्हरने कसं वाचवलं ते नक्कीच पहा. शेतकरी आणि वाघ समोरासमोर, दोघांच्या नजरेला नजर भिडली. काही क्षणातच वाघ शेतकऱ्याला संपवणार, परंतु मांगरूर ते गोविंदपूर असणारी बस जी आहे ती पाठीमागून आली आणि हा सर्व प्रकार त्या बस ड्रायव्हरने पाहिला. बस ड्रायव्हरला माहिती होतं की तो वाघ जो आहे शेतकऱ्यावर झडप घालणार आणि कदाचित तो त्याला ठारसुद्धा मारू शकला असता. परंतु ड्रायव्हरने कसं डोकं चालवलं पहा की जेव्हा तो शेतकऱ्यावर झडप घालणार तेव्हा अक्षरशः ड्रायव्हरने मुद्दामून ॲक्सेलरेटर जोरात दाबला आणि त्याचा आवाज भरपूर प्रमाणात आला. जेव्हा ड्रायव्हरने ॲक्सेलरेटर दाबला तेव्हा वाघ जो आहे मागे सरकला आणि त्यानंतर तो जंगलाच्या दिशेने धावत गेला. शेतकऱ्याजवळ येईपर्यंत त्या बस ड्रायव्हरने ॲक्सेलरेटर सोडला नाही. बस कमी वेगात होती, परंतु त्याने जोराचा ॲक्सेलरेटर दाबला आणि त्यानंतर वाघ जो आहे तो पळून गेला. अक्षरशः त्या बस ड्रायव्हरने त्या शेतकऱ्याला आपल्या सायकल सकट त्या बसमध्ये घेतलं आणि गोविंदपूरमध्ये सोडलं. आता तुम्हाला कथा ही खोटी वाटेल, परंतु नागभीड तालुका गोविंदपूर ते मुंगरूड या ठिकाणी तुम्ही कोणालाही विचारू शकता. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जर तुम्ही गुन्हेगार वासना या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि त्या बस ड्रायव्हरला पुरस्कार किंवा बक्षीस हे किंवा एखादी रोख रक्कम द्यायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.